नमस्कार बंधू भगिनींनो, सिद्धांतांसाठी दृष्टांत या सदराअंतर्गत आपण विस्ताराने व्हिडिओ मोठ्या स्वरूपामध्ये यूट्यूबवर टाकलेलाच आहे. शॉर्टमध्ये त्या व्हिडिओतली कथा अशी आहे की आपण जसं इतरांच्या बाबतीमध्ये वागतो तशाच प्रकारचं फळ आपल्याला मिळतं. दोन महाराज एकाच्या घरी येतात. महाराजांसाठी जेवणाची व्यवस्था पुरणपोळ्याची त्या घरवाल्याने केलेली असते, परंतु एक महाराज बाहेर गेल्याच्या नंतर त्या महाराजांबद्दल दुसऱ्या महाराजांना विचारलं तर ते म्हणतात की हे काही महाराज आहे का, हे तर गाढव आहे. आणि मग हा ज्यानं गाढव म्हटलं तो बाहेर गेल्याच्या नंतर दुसऱ्याला विचारलं जातं की ते महाराज कसे आहेत, तर तो म्हणतो की तो काही महाराज आहे का, तो बैल आहे. आणि मग अशा पद्धतीनं दोघंही एकमेकांच्या बद्दल बैल गाढव म्हणून घेतात. आणि मग घर मालक दोघांनाही जेवायला ज्याला गाढव म्हटलं त्याला हराळी आणून ठेवतो आणि ज्याला बैल म्हटलं त्याला कडब्याचं गुळी आणून ठेवतो आणि सांगतो की तुम्ही दोघंही जर असे असाल तर मग तुम्हाला वेगळे पुरणपोळ्या देण्याची काय गरज आहे. आणि मग दोन्हीही महाराज फजील होतात. त्यांच्या लक्षात येतं की आपण एकमेकांचा अपमान आपणच करून घेतलेला आहे. आपण जसं इतरांच्या बद्दल बोललो तशाच प्रकारचं फळ आपल्या पदरामध्ये पडलं. सिद्धांत एकच सांगतो की आपण इतरांच्या बद्दल जर वाईट बोललो वागलो तर आपल्याही बाबतीमध्ये ते घडतं आणि हाच ह्या गोष्टीतनं संदेश आपल्याला घ्यावायचा आहे.